जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा 2024 एक अपडेट घेऊन आले. यामध्ये मित्रांनो, आता सप्टेंबर महिना सुरू झाल्यापासूनच अनेक ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे. यामुळे सोयाबीन असो, कापूस असो, मूग, उडीद, बऱ्याच पिकाचं, शेती पिकाचं असं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि या पिकाचे 8 दिवसात नुकसानीचे सॅम्पल सर्वे करून शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा द्यावा असं कृषिमंत्री धनंजय मुंडे यांचे पीक विमा कंपनी सक्त आदेश देण्यात आलेले आहेत. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मी बनवले असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या चॅनलवर उपलब्ध होत जातील. यामध्ये पीक विमा असेल, PM किसान योजना असेल किंवा शासकीय योजनांचे जे काही अपडेट असेल ते देण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. तर चला तर जाणून घेऊया खरीप पीक विमा 2024 संबंधीचं हे एक छोटंसं अपडेट आहे. आणि मित्रांनो, अतिवृष्टीमुळे बाधित संपूर्ण क्षेत्राच्या मदतीचे अहवालही तात्काळ सादर करण्याचे निर्देश आता कृषी मंत्र्याने संपूर्ण कर्मचाऱ्याला दिलेले आहेत. मित्रांनो, ही जी आढावा बैठक आहे तर मित्रांनो, मागील काही दिवसात झालेल्या सततच्या पावसाच्या पाण्यामुळे पिकाचे प्रचंड नुकसान झाले असून तातडीने त्याचे सॅम्पल सर्वे पीक विमा कंपनी व कृषी विभागाने संयुक्तरित्या 8 दिवसात पूर्ण करून त्या पुढील 15 दिवसात शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या अग्रिम पीक विमा मिळावा तसेच असे निर्देश कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आज बैठकीत दिलेले आहेत. तसंच मित्रांनो, पीक विम्याचा लाभ मिळवण्याबाबत सूचना सुद्धा केलेल्या आहेत. नमुना सर्वेक्षण करताना कुठलीही चूक अथवा दुर्लक्ष विमा कंपन्यांकडून झाली असल्यास अशा कर्मचाऱ्यावर थेट गुन्हे दाखल करावेत असे निर्देशही पालकमंत्री यांनी यावेळी दिले. बीड जिल्ह्यात अतिवृष्टी झालेल्या सर्व महसूल मंडळातील नुकसानीची भरपाईची नैसर्गिक आपत्ती अनुदान मागणीचे अहवाल राज्य शासनास तात्काळ सादर करावेत असे निर्देशही श्री धनंजय मुंडे यांनी जिल्हा प्रशासनास दिलेले आहेत. तर मित्रांनो, 8 दिवसात सॅम्पल सर्वे पूर्ण करून 15 दिवसाच्या आत पीक विमा देण्याच्या सक्त सूचना, म्हणजे अग्रिमचा जो पीक विमा आहे तो देण्याचा सक्त सूचना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या आहेत. तर हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट तुम्हाला आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.